Audio Jungle. Audio Jungle.
स्वतःचा अर्ज जर कायम ठेवला असता तर मी सांगितलं असतं की ते जर एका बापाची अवलाद असतील तर त्यांनी त्यांचा अर्ज कायम ठेवावा. मी एक बापाची अवलाद असेल तर मी माझा अर्ज कायम ठेवला असता. ज्या उमेदवाराला आपला अर्जही भरता येत नाही त्यांना दुसऱ्याला शहाणपणा शिकवायची आणि सल्ला द्यायची गरज नाही. पहिले स्वतःचा अर्ज पात्र करा.
एक बापाची अवलाद असेल तर त्यांनी अर्ज ठेवायचा असता. अरे मी तुला किती बाप आहे हे प्रत्येक निवडणूक तुम्ही दाखवलेलं आहे. राहिला विषय अर्ज भरायचा तर मला निवडणूक लढायचीच नव्हती. माझा गेम प्लॅन होता, तो मी सक्सेस केला. आणि मी अर्ज भरता येत नाही. मी अठ्ठावीस वर्ष नगरसेवकाच्या निवडणुका लढलो, नगराध्यक्षाच्या निवडणुका आम्ही लढलो, विधानसभेच्या चार निवडणुका लढलो. राहिला विषय जास्तच मस्ती आली असेल तर तुला एकेका बुक्की तो तोंड डोळे कसे फुटेलेत आणि कसा कुत्र्यागा माखून पळलेला आहे, जरा निवडणूक होते मग तुला सांगतो.